मी माधव देवराम कांगणे, राहणार मुखेड, तालुका येवला, जिल्हा नाशिक. या शेतीमध्ये फक्त गहू सोडून हे काही बाकीचं पीक येत नव्हतं. यावर्षी मी मशीन बसवलं, तर मशीन बसवल्यामुळे मी हे अडीच एकर कांदे लावले, तर गहू पण येत नव्हता. तर इथं कांदे आता हे असे या स्टेजला कांदे, तीन पाण्याचे कांदे आहेत. या पद्धतीने जमीनसुद्धा भुसभुशीत झालेली आहे. हे हे बघा मुळी, कांद्याची मुळी, हे कांद्याची मुळीसुद्धा चालायला लागलेली आहे आणि कांदे हे तीन पाण्यावरती कांदे आहेत. अशा पद्धतीने मला या फिल्टरचा चांगला अनुभव आलेला आहे.
अं, याच्या अगोदर काय प्रॉब्लेम होतो तुम्हाला?
याच्या आधी कांद्याची मुळी चालत नव्हती, मका पण येत नव्हती, गहूसुद्धा पातळ येत होता. आणि हे फिल्टर बसवल्यापासून आम्हाला चांगले कांद्याला पण ग्रोथ चांगली आलेली आहे. तीन पाण्यामध्ये एवढी कांदे झालेली आहे, गहू पण येत नव्हता इथं. असं या जमिनीमध्ये चप्पलशिवाय चालता येत नव्हतं. आज ह्या मिनिटाला या जमिनीमध्ये आज इतकी जमीन भुसभुशीत झालेली आहे का याच्यामध्ये चप्पल बिगर चप्पलाचा आज चालू शकतो. पहिलं चप्पलाशिवाय चालू शकत नव्हतं या वावरामध्ये. म्हणजे या फि याच्यामुळे जमीन भुसभुशीत झालेली आहे.